Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यातील नागझरी ते धनबर्डी गावाला जोडणारा एकमेव रस्ता आहे. धनबर्डीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक वर्षांपूर्वी फरशी पूल बांधण्यात आला होता, परंतु दिवसेंदिवस पाहता एकमेव रस्ता असल्यामुळे नदीला पूर आला, ये जा करण्यासाठी अडचण निर्माण होते. नेहमी पुराचे पाणी पुलावरून जाते, त्यामुळे हा फरशी पूल धोकादायक स्थितीत आहे. डोंगर माथ्यावरून वाहणाऱ्या या नदीला नेहमीच मोठा पूर येत असल्याने गावकरी, शाळकरी मुले, शेतकरी यांना शेतीसाठी ये जा करण्यासाठी दुसरा पर्यायी कोणताही मार्ग नसतो. पाण्याअभावी जीव धोक्यात घालून ये जा करावी लागते. दुसरी बाब म्हणजे काही दिवसांपूर्वी धनबर्डी येथील ग्रामस्थांना आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती. धडगाव अक्कलकुवा मध्ये कसे रुग्णाला झोळीत घेऊन जावे लागते तशी परिस्थिती धनबर्डी गावात निर्माण झाली होती. अशा गंभीर बाबी लक्षात घेता बांधकाम विभाग व प्रशासनानं धनबर्डी ग्रामस्थांच्या समस्या सोडवाव्यात असं आशयाचं निवेदन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघाच्या वतीनं नवापूर तहसीलदार यांना देण्यात आले. आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असंही निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर सर्व गावकऱ्यांच्या सह्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.